गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील शेवटच्या टोकावर अतिदुर्गम आदिवासी भाग ओळखले जाते. झिंगानूर वीर बाबूराव चौकातील नागरिकांना ST bus driver आणि कंडक्टर यांनी सांगितले की आजपासून झिंगानूर ST bus बंद होणार आहे. कोरेतोगु नाल्यावर दोन्ही बाजूला दगडावर माती टाकल्याने ST bus बंद करण्यात येत आहे. रस्ता बरोबर नसल्याने ST bus बंद करावे लागत आहे, हे सांगतात झिंगानूर गावकऱ्यांनी लक्षात घेऊन सर्वांनी रस्त्याची दुरुस्त करण्यासाठी तयारी करण्यात आली आहे. या कामाचे वरिष्ठ प्रतिष्ठित नागरिक म्हणून सिरिया मडावी, माजी उपसरपंच भारत मडावी, पोच्चा मडावी, समाजसेवक रामचंद्र कुमरी काम करण्यासाठी आली आहे. झिंगानूर सिरकोंडा रस्त्यावर असलेल्या नाल्याचे पुलाचे बांधकाम केले आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला दगड, गिट्टी, मुरुम योग्य रीतीने टाकण्यात आलेले नाही. या पुलाच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख व मुख्य वरिष्ठ अधिकारी यांनी पाहणी न केल्यामुळे पुलाचे दोन्ही बाजूचे काम अधुरे झाले आहे. प्रति एका पुलाजवळ अधुरं काम केले आहे. ठेकेदार पुलाचे बांधकाम करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी व वरिष्ठ अधिकारी पाहणी करत नाही, म्हणून प्रति एका पुलाची एक एक बाजूला 30 मीटर अंतर दगड, गिट्टी, मुरुम आणि डांबरीकरण करून देणे गरजेचे आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी पाहणी न केल्यास याचा फायदा घेत आहेत. ठेकेदारांनी आदिवासी भागातील, जंगली भागातील वरिष्ठ अधिकारी येत नाही, काम पाहत नाही, दगडी गिट्टी मुरुम टाकण्यासाठी दुर्लक्ष केले जात आहे. योग्य रीतीने कोणत्याही प्रकारचे काम केले जात नाही. दोन चाकी मोटरसायकल जाताना कितीतरी अपघात होत आहेत, याची सुद्धा दक्षता घेण्यात येत नाही आहे. maharashtra TV 24 करिता रवी बारसागंडी यांची रिपोर्ट, सिरोंचा, गडचिरोली.